यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला अपेक्षित यश न मिळाल्यामुळं किंवा बहुमताचा आकडा पार न करता आल्याने त्यांनी मित्रपक्षांच्या मदतीने सरकार स्थापन केलं. घटक पक्षातील ज्या खासदारांची मंत्रिपदासाठी निवड झाली त्यांचा शपथविधी सोहळा देखील राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात पार पडला. यामध्ये काही नवे चेहरे आहेत तर काही अल्पसंख्याक समुदायातील मंत्र्यांचा सुद्धा समावेश आहे. त्यातलंच एक नाव म्हणजे jeorge kurian. jeorge kurian यांना अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयात राज्यमंत्री करण्यात आले. शिवाय त्यांना मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाचं राज्यमंत्रीपद सुद्धा देण्यात आले. jeorge kurian यांच्या शपथविधी मागची स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे. खरं तर jeorge kurian हे शपथविधी सोहळा पाहायला गेले होते, पण अचानक त्यांना मंत्रिपदाची शपथ घेण्याच्या सूचना आल्यानंतर त्यांनी लगेच तयारी दर्शवली आणि मंत्रिपदाची शपथही घेतली. jeorge kurian हे केरळचे असून ते ख्रिश्चन समाजाचे आहेत. त्यांना मंत्रिपद देऊन केरळमधील ख्रिश्चन समाजाला आकर्षित करण्याची ही भाजपची रणनीती असल्याचं बोललं जात आहे. jeorge kurian हे ना लोकसभेचे सदस्य आहेत ना राज्यसभेचे, पण तरीही त्यांना अशा पद्धतीने मंत्रिपद दिल्यानंतर अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. शिवाय खुद्द jeorge kurian यांनाही याची कल्पना नसल्याने त्यांच्यासाठी हा आश्चर्याचा सुखद धक्का होता, कारण ते मोदी सरकारच्या शपथविधी सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी तो सोहळा पाहण्यासाठी म्हणून आले होते. पण रविवारी इतर मंत्र्यांसोबतच तेही मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचे कळताच कुरियन यांनी आश्चर्य व्यक्त केलं, कारण लोकसभा किंवा राज्यसभेचा खासदार नसूनही मंत्रिपद मिळेल याची त्यांना कल्पना नव्हती. पण jeorge kurian यांना मंत्रिपद नेमकं का देण्यात आलं तेही जाणून घेऊयात. खरं तर jeorge kurian हे भाजपचे अत्यंत एकनिष्ठ नेते म्हणून ओळखले जातात, त्यामुळेच त्यांच्यावर विश्वास टाकण्यात आला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या विद्यार्थी संघटनेशी त्यांचा संबंध आहे. jeorge kurian चार दशकांपासून भाजप संघटना मजबूत करण्याचं काम करत आहेत, त्यामुळे त्यांनी याआधीसुद्धा अनेक पदं भूषवली आहेत. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.